नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा लेट खरीप कांदा जो आहे तो सत्तर दिवसाच्या आसपास आलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना काही समस्या आहेत. उदाहरणार्थ काय, त्यांनी योग्य नियोजन करून जे मान बनवलेले आहे, फुटवे चांगले झालेले आहेत, पातही हिरवीगार आहेत आणि खाली बल्क देखील बनतो आहे, पण तो समाधानकारक बल्क नाहीये आणि हार्वेस्टिंगचे दिवस तर जवळ येत चाललेले आहेत, बाजारभाव डामाडोल आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना लवकर कांदा यावा असं वाटतोय. तर त्यांच्यासाठी मी एक फवारणी तुम्हाला सांगणार आहे, ती शंभर टक्के तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. यापूर्वी त्याचा वापर देखील करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला अशा लेट खरीप कांद्यासाठी जेव्हा कधी तुम्हाला अर्जंट फुगवणी करायची असते त्यावेळेस मात्र तुम्हाला विशेष फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि ती फवारणी जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतं वापरलेले पाहिजे. म्हणजे दाणेदार खतं जसं की दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा शेहेचाळीस बरोबर एम ओ पी वापरलेला असेल, तर अशाही परिस्थितीमध्ये ही जी समस्या तयार होते तर तिच्यावर आपल्याला काम करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर केलेला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही ड्रीप मार्फत कांद्याचं नियोजन करत असाल तर तिथेही तुम्ही वेळोवेळी जी स्टार्टर ग्रेड आहे एकोणीस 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 असेल, त्यानंतर तेरा चाळीस तेरा असेल किंवा झिरो चाळीस सदोतीस अशा ग्रेड तुम्ही यथा अवकाश वयानुसार वापरलेलेच असतील तर अशा परिस्थितीत ही समस्या दिसून येते. शेतकऱ्यांचे जे फीडबॅक आहेत ते अशा प्रकारचे आहेत. तर याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला झिरो बावन्न चौतीस हे तुम्हाला विरघळणाऱ्या खतांची मात्रा निवडायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सिजेंटाचं जे कल्टर आहे ते उत्तम रिझल्ट देणारं, उत्तम फीडबॅक असणारं, अनेक शेतकऱ्यांनी वापरलेलं असं एक कल्टर एक बुरशीनाशक आहे आणि झिरो बावन्न चौतीस बरोबर त्याचं कॉम्बिनेशन आपल्याला बनवायचं आहे आणि त्याची फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग झिरो बावन्न चौतीस तुम्हाला किती वापरायचं आहे तर ते तुम्हाला वापरायचं आहे प्रति पंप शंभर ग्रॅम. पंप हा अठरा ते वीस लिटरचा असावा, ही एक अट आहे. आणि तुम्हाला झिरो बावन्न चौतीस जे आहे ते शंभर ग्रॅम वापरायचं आहे आणि त्याचबरोबर आठ मिली कल्टर हे वापरलं गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कल्टर हे मिळणार नाही त्यांनी लिओसिन असेल, त्याच्यानंतर चमत्कार असेल, पण त्यासाठी तुमची पात शंभर टक्के बनलेली पाहिजे, फुटवे चांगल्या पद्धतीनं पाहिजे आणि मान लवचिक नकोय. तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही लिओसिन आणि चमत्कार वापरू शकतात. या पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या सत्तर दिवसाच्या कांदा प्लॉटला जर फुगवणीसाठी नियोजन केलं, गुणवत्तापूर्ण कांदा बनणार आहे, त्याचबरोबर कांद्याचं वजन वाढणार आहे, कांद्याचा आकार वाढणार आहे आणि कांद्याला चमक देखील येणार आहे, रंग देखील चांगला होणार आहे. या पद्धतीनं तुम्ही फवारणी अगदी व्यवस्थित प्रकारे करायची आहे. फुगवणीसाठी प्रत्येक शेतकरी काही ना काही प्रयोग करत असतो. जर तुम्ही एखादा मी सांगितल्यापैकी वेगळा प्रयोग केला असेल, तुम्हाला जर चांगले रिझल्ट असतील तर कमेंटमध्ये नक्की मला सांगायचं आहे. मी तुम्हाला माझा ईमेल I D डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथेही तुम्ही सांगा, मी तुम्हाला कॉल करेल आणि आपण ते समजून घेऊया. इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही केलेला प्रयोग उत्पादन वाढून देणारा ठरू शकतो. त्याच्यामुळे आपण एका विचारावर ठाम राहायचं आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीनं मी करत आलेलो आहे. तुम्हीही माझ्याशी त्याच पद्धतीनं जोडले गेलेले आहात. तर तुम्हीही जर काही नवीन प्रयोग करत असाल, विशेषतः कांदा फुगवणीच्या बाबतीत तुमच्याकडे हार्वेस्टिंग आणि कांदा फुगवण याच्यामध्ये जर कमी वेळ असेल तर अशा वेळी केलेल्या प्रयोगाला आपण नक्की प्रसिद्धी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी सुचवलेली ट्रीटमेंट तुम्हाला नक्की आवडली असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.